नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सगळे? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललो रिटर्न मुंबईला, पण आम्हाला जायची अजिबात इच्छा नाही. मम्मी राहूया ना, रविवारी जाऊया. बाबा तुम्ही जा. हा नाही बाबा आज जाणार काही पण करून, त्यामुळे तर जायची अजिबात इच्छा नाही. मग आता वाजलेत बघा आठ वाजले, तर आंघोळ वगैरे करून झाली आहे, नाश्ता करायला बसलोय. सगळ्या बॅगा बिगा आपल्या तिकडे पण अर्ध्या आहेत या. आणि आम्ही स्वामींचं ते बघा तिथे घेतोय आपण. तर चला, आम्हाला मला तर अजिबात जायचं नाही, पण तरी पण हे लोक घेऊन चाललेत, मग काय जावंच लागणार. आपला प्रवास बघू आपण. तर म्हणजे बघा आम्ही निघालो आमच्या घरातून आणि काकू आणि काका सोडायला सुद्धा येत आहेत. तर चला आता परत कधी देवींमध्ये, त्याशिवाय नाही. ए पण देवी आता बावीस तारखेलाच आहेत ना, आता लगेच लवकर यायला भेटणार परत. चला आता जातोय, तळ्यावरूनच जातोय, उरण मार्गे जाऊ आम्ही. सुचित जायचं नाही ना तुला? नाही, गणू बोलते आपण राहूया. चला तर सगळं आहे आपलं तळं आलं, तळं आपण तळ्याला सुद्धा बघून घेऊ. बघा आराजवळ पोहोचलो. हे तळ खूप पोहलो मी, नाही पोहली, बाकीचे पोहले. तर चला असं आमचं गाव मस्त मस्त. मुंबईला जायची इच्छाच नव्हती, पण काय करणार, जावं लागेल. बघा कसं आहे, भारी भारी. आता रिक्षातून आम्ही धक्क्यावर जाऊ. तर म्हणजे बघा चाललो मुंबईला. चला बाय. आपली परत हशोऱ्याची चिमणी तिकडे. तर चला आता कधी, आता देवीला येऊ आम्ही परत.
आता भावानंद नाही. भावानंद. पर्स राहील.
आम्हाला जायची इच्छाच नाही. आणि इकडे ना आमचं हनुमानाचं मंदिर पण आहे गावातलं, इथे कुठेतरी आहे, आम्हाला नक्की माहिती नाही. तर चला, हा माहिती आहे, थांबा जरा आता. तर म्हणजे बघा आम्ही पोहोचू आता सारळ पुलावर. तर गावाला बघा कशी पूर्ण ग्रीनरी आहे. मुंबईला काय नाही, आम्हाला मुंबईला अजिबात नाही आवडत. हे बघा मस्त एक नंबर यार. तर बघा सारळ पूल आलं आपलं. आम्ही काल येणार होतो पण नाही आलो. बघा कसलं भारी आहे इकडे. ओहो बघा कसलं भारी वाटतंय, एक नंबर. तर मंडळी बघा आता आहे ते म्हणजे तरीत आणि जस्ट सुटली आहे. तर चाललो मुंबई. तर इथून आता करंजाला जाऊ आणि करंजावरून उरण.
उरणला नाही.
एक गर्दी बघा किती सकाळ सकाळ. आणि हे बघा हा पूल इथे बांधत होते, काय झालं काय माहिती, काम थांबलंय. हम्म, देखो हमारा गाव.
तुझं
चलो टाटा बाय बाय. मागं गेला इथं काय काय
बघ डेकर येते.
इथं जाणार सरळ, समोर जाणार सरळ. त्या कोणाला आमच्या गावी यायचं तर सांगा मला. कमी. म्हणजे बघा पोचलो आम्ही उरण चार फाट्याला. तर इथं इकोमधून जाणार जुईनगरला. हे बघा चार फाटे म्हणजे चार रस्ते गेलेत म्हणून चार फाटा. तर आता चला सामानाची अरेंजमेंट सुरू आहे.
आता है क्या?
तर म्हणजे बघा चाललो जुईनगरला.
हाँ, क्या बोल रहे हो?
शिवबाच होणार.
हे बघा, जुईनगरवरून फायनली आलो आम्ही ठाण्यामध्ये. तर आता इथून भांडूप. चला बघा, जस्ट आलो. तर म्हणजे बघा मस्त आपल्या घरी आलोय. मागे बघू शकता आपलं घर. तर आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे मला, ते म्हणजे गावावरून आम्ही भेट घेऊन आलोय. काल म्हणजे काकी माझी खोबरं किसत होते, तर त्याच्या वड्या आहेत, नारळाच्या वड्या, प्रसादाचे नारळ होते ना, त्या वड्या आपल्या या सोबतच गावची भेंडी, ही बघा अशी सगळी गावची भेंडी आहे. आणि ह्या अळूवड्याच्या अळूवड्यांसाठी पानं किती आहेत बघा, खूप सारी आहेत. गावावरून येताना आम्ही असं सगळं घेऊन येतो. ते बाबांच्या काकांनी दिलंय. आणि बाबा इथे सिरियल सुरू, सध्या फोन बघताय. तर नऊ नऊ वाजत आले. आणि इथे जेवणाची पण तयारी सुरू झाली. इकडे काय काकू, ही कसली भाजी?
मिक्स व्हेज.
बीज भेंडी, सुरुवात पण भेंडी करायची, मिक्स वीस त्यात भेंडी.
मिक्स व्हेज. भेंडी नंतर टाकणार आहे.
हा, तर तिथे डाळ आहे. आणि इकडे मम्मी बनवते वालांची भाजी, कारण आज उपवास आहे बाबांचा, गुरुवार आहे. आणि आपला सुरू धडधड धडधड.
काय करू बाई, कंटाळा येतो.
काय काय गौना, आपण राहिलो असतो तर सही झालं असतं ना. अरे तीन दिवस शाळेला सुट्टी आणि आम्ही बोलत होतो की राहूया राहूया, तर ऐकलं नाही आमचं. आणि आपला वेदांत
काय
बंद करते, पटकन होते मग.
ते बघा पापड आहेत, ते फ्राय होतील. आणि तिकडे आपण स्वामींचं जे आणलेलं ना डेकोरेशनचं कटआउट वगैरे, तर ते बघा वर वरती ठेवलंय, तिकडे इथे ठेवलं. तर त्याच्यानंतर सेटअप करू आम्ही. आणि तुम्ही जर बरं हे काय कपडे सगळे इथे, तर आल्या आल्या लगेच कपडे पण हां धुतलेत कपडे आल्या आल्या. आणि इथे बघा आमच्याकडे पण इथे गणपती आहे बाहेर, हे बघा. तर आमचा टेंबीपाड्याचा गणपती बघा तिथे बसतो. आणि असं सगळं आहे. तर चला तर आता जेवण वगैरे होऊ दे, जेवणावर भेटू आपण. तोपर्यंत जरा टाइमपास वगैरे करतो, व्हिडिओ वगैरे एडिट पण करायचं आहे मला व्हिडिओ, तर तो करून घेऊ आपण. तर चला जेवणावर भेटू आता आपण. तर म्हणजे बघा बसलो आम्ही जेवायला, या तुम्ही पण जेवायला. तर बघा असं सगळं आपलं ताट आहे.
ते ते करतात.
भात, वालाची भाजी, पापड आणि हे फ्राय केलेलं नळ्या. तर या तुम्ही पण. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.